प्रेक्षकांना कुस्ती दिसत खाली बसून घ्या बाजूला थोड चालू आहे हे एक मिनिट जरा ऐका की हो जरा शेखर भाऊ एक मिनिट प्रेक्षकांच्या माहिती असतो ही मनोरंजनात्मक कुस्ती आहे याची नोंद घ्या बऱ्याच जणांचा आक्षेप असतो थापाची कुस्ती का घ्यायची त्यांनी महाराष्ट्रवाल्यांबरोबर लढावं दादा सलमान खान डमी फायटिंग करतो ती बघायला मात्र तिकीट मध्ये पाचशे रुपये जाऊ त्यात कमीत कमी, -कमी कपडे काढून लाल मातीत लढतय तरी ते पोरग त्याच्यासाठी टाळ्या करा की अरे बाप बाप्रभा अद्याप नाही ओ पवन हरियाणा आणि थापा शदा लोट पुन्हा अरे बाप बाप्रभा ब्री पुन्हा धोबी हो मनोरंजनात्मक कुस्ती जरा टाळ्या करा त्याच्यासाठी पंचांचा निर्णय अंतिम राहील पंचांचा निर्णय अंतिम राहील ए पवन ये आजा वांध राजा पवन चला मध्ये या कुस्ती चालू करा कुस्ती चालू करा पंचांचा निर्णय अंतिम राहील दादा कस आहे डायरेक्शन आहे का ना शाबाज खाली बसून घ्या प्रेक्षक थाली बसा पंचांचा निर्णय अंतिम राहील कुस्तीला पंच म्हणून अमर भाऊ भुगे भाऊ चालू कुस्ती पाच हजार रुपये पाच हजार अरे हो शाबाज त्याच्या डोक्यावर उडी मारायला पण फिटनेस लागतो एवढं सोपं आहे का हप्ते हप्ते आणि ब्रीज ओ, अरे बाप रे बाप पुन्हा ब्रिज अरे कुस्ति कुस्ति ना ये पुना ये पुना खांदा नाही टेकलं कुस्ती झालेली नाहीये अहो हे पुन पु हजार रुपये झालेली नाहीये बोला बजरंग प्रभू रामचंद्र की बोला बजरंग बली की धन्यवाद चालू कुस्तीवरती राजा भाऊ राक्षे हजार रुपये थापा फायलांसाठी अरे अरे हो पणराव भोसके यांच्या स्मरणार्थ ये मध्ये हे अमर फोगे आहेत चालू कुस्तीवरती कुस्ती करा या अरे बाप रे बाप ए शबा अंगास पंचांचा निर्णय अंतिम राहील अंगास आता मिटलं मात्र खरं काय माहिती फलवान अमर फुगे यांच्यात चालू समोर चालू असलेली कुस्ती निकालीच होऊन द्यायची आहे पहिला अमर फुगे निकाली शिंदे यांचे दोन हजार रुपये भाऊ गावाने यांचे एक हजार रुपये पैसे जमा आहेत कुस्ती एक हजार रुपये फेडणारी कुस्ती गावाने पाच हजार रुपये शेखर भाऊ लांडगे यांचे एक हजार रुपये मनोरंजनाची कुस्ती भाऊ यांचे एक हजार रुपये टाळ्या वाजून दाद द्या जरा त्या पोरांसाठी मला आमदार बाळासाहेब लांडगे हजार रुपये युवा युवा नेते संतोष भाऊ काळुराम लांडगे यांच्याही एक हजार रुपये चालू कुस्तीवरती शेखर भाऊ शेखर भाऊ गोकुळाबा शिंदे यांच्याही दोन हजार रुपये बाळासाहेब लांडगे वासात माझ्या शेजारी बसले त्यांचे एक हजार रुपये तेवढ्या नंतर जमा करून घ्या धन्यवाद यांच्याही पाचशे रुपये एक लगी भरलेली आहे इकडं अरे थांबा की भाऊ दे की जरा ए नळ्याला नको हात लाव बसा खाली काय होत नाही हे सगळं स्क्रिप्टेड गोष्टी असतात अरे अय पवन भांडण करायची नाहीये पंचांचा निर्णय अंतिम राहील ओसी परत लावायची आहे पंचांचा दम काढाओ दम काढा भांडण करू नका त्यांच्या स्क्रिप्ट मधला तो प्रकार आहे घ्यावरती देवा आजा उपर स्क्रिप्ट आव कुस्ती मधला मनोरंजनात प्रकार राहतो ती कुस्ती लावली तर तेवढा आपण बघायची तयारी ठेवली पाहिजे यामध्ये पवन बीच मे चलो थपान बीच मे चलो हा हा एक तर शबा अंगा टाळ्या आता आता बघितलं का शबास ओ अरे बाप खरा टाळ्या ओमस पुन्हा पुढ ब्रीज अरे बाप खरागी टाळ्या देवा थापा अतिशय उत्कृष्ट अशी कुस्ती चालू आहे मनोरंजनी कुस्ती वा वा छान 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 होती थापा विजय झाला थापा पैलवान विजयी उत्सव कमिटीच्या वतीने सर्च स्वागत थाका पैलवान आपल्या या ठिकाणी वैयक्तिक रक्कम घेऊन जाते राजभाऊ राक्ष यांचे एक हजार रुपये आहेत का मनोरंजनात्मक कुस्ती संपलेली आहे आता प्रेक्षक